नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
या निमित्ताने इलेक्ट्रॉनिक मीडियाचे ज्येष्ठ पत्रकार आणि तिरंगा न्यूजचे संपादक राजेश मुंशी जेधे, प्रजासत्ताक न्यूजचे संपादक सलीम शेख आणि डेज न्यूजचे प्रतिनिधी जयसिंग दुधे यांनी शहर पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्यात. संगमनेर शहरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांची स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत दरम्यान तडकाफडकी उचलबांगडी केली. अहिल्यानगरचे पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे यांनी तरुण तडफदार कार्यक्षम पोलीस निरीक्षक समीर बारवकर यांना संगमनेरला पाठवले. यापूर्वी स समीर बारवकर देवळा, चांदवड आणि पारनेर या पोलीस ठाण्यात समर्थ उल्लेखनीय कामगिरी म्हणून केली. संगमनेर हे पाचवे पोलीस स्टेशन मिळाले आहे. त्यांनी आज आपला पदभार स्वीकारला आहे. मात्र खरे पाहता आपल्या लोकप्रतिनिधीसुद्धा त्यांना आपली खरी साथ द्यावी, तेव्हा आपल्या नागरिका हे स्मित शिस्त लागेल. संगमनेर शहरातील बेशिस्त वाहतुकीला सर्वप्रथम शिस्त लावणार, मोटरसायकल चा अल्पवयीन महाविद्यालयीन विद्यार्थी तरुणवर विशेष लक्ष देणार आणि संगमनेर फोफावत चाललेले सवे संवेदनशील गुन्हेगारी प्रवृत्ती यांच्यावर अंमली पदार्थ विरोधी कडक भूमिका घेऊन येत्या आठ दिवसात दोन मोका अंतर्गत कारवाई करणार असल्याचे सुद्धा पोलीस निरीक्षक बारवकर यांनी मीडियाशी बोलताना सांगितले.
प्रथमतः संगमनेर शहरामध्ये ट्रॅफिकची अवस्था थोडीशी जरा त्रासदायक आहे. त्या अनुषंगाने आम्ही ट्रॅफिकच्या कारवाया आजपासून सुरू केल्या आहेत. आज पाच कारवाया केल्या आहेत, त्याच्यामध्ये बरेचसे कॉलेजचे मुलं पण आहेत. पण आता नाईलाजाने आम्हाला मु- कॉलेजच्या मुलावर ते कारवाई करणं भाग आहे. दुसरं आहे मोका. आमच्याकडं दोन मोक्याचे प्रस्ताव प्रलंबित आहेत, ते येत्या आठ दिवसामध्ये आम्ही मोक्या प्रस्ताव पाठवणार आहे. मी पारनेर शहरामध्ये असताना ह्या वर्षी पारध्यांच्या गँगवरती एक मोका केला होता, तो ई डी जी साहेबाकडून मंजूर होऊन आलेला आहे. त्यातले पाच पारधी गेल्यास आठ ते नऊ महिन्यापासून आतमध्ये आहेत. तशीच कारवाई मी दोन प्रस्तावित केल्या आहेत संगमनेर शहरामध्ये आणि त्या दोन प्रस्ताव ह्या मी आठ ते पंधरा दिवसामध्ये तयार करून पाठवणार आहे. तिसरं आहे गांजा अँड ड्रग्सच्या. गांजा अँड ड्रग्सच्या कारवाई मोठ्या प्रमाणावर करणार आहे आम्ही. आणि राहता ह्याला शेवटचा कत्तलखाना, कत्तलखान्यामध्ये कुठल्याही प्रकारचं गोमांस किंवा गो घडूच देणार नाही, हे आम्ही शंभर टक्के सगळ्या संगमनेरकर वासियांना सांगतो.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.